नमस्कार, आज आपण पितृपक्ष थाळी म्हणजेच पितरांसाठी नैवेद्य कसा करायचा संपूर्ण स्वयंपाक मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. आता आपण स्वयंपाक करायच्या आधी एक आपल्याला भाज्यांसाठी वाटण तयार करायचं आहे. ते मी इथं केलेलं आहे. मिरची, खोबरं आणि आलं हे मी वाटून घेतलेलं आहे. आणि हे कढीसाठी मी दही आणि पीठ मिक्स करून घेतलेले आहे. हे उडीद डाळ वाटून रात्री भिजत घातली होती, आत्ताच वाटून घेतलेली आहे. त्याचे आपण वडे बनवणार आहोत. आणि हे मी खीर खीरसाठी तांदूळ आणि खोबरं वाटून घेतलेले आणि डाळ शिजवून घेतलेली आहे. मेथी, भोपळा, गवारी, भेंडी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. फक्त आता आपण भाज्या फोडणी द्यायच्या आहेत. हा मसाला आपण हा वाटण केलेला आहे, भाज्या वापरणार आहोत. चला तर आपण मग भाज्या करूया. आपण गोड पदार्थाने म्हणजे खिरीपासून आपण सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी हा गूळ ठेव थोडासा पाण्यामध्ये वितळत ठेवलेला आहे. आपल्याला किती खीर करायची त्याप्रमाणे गूळ किती कमी जास्त त्याप्रमाणे हा गूळ मी पाण्यामध्ये वितळत ठेवलेला आहे. आता हा गूळ वितळून झाला, एक उकळी आली की पाणी स्वच्छ गाळून घ्यायचं. त्याच्यात कचरा वगैरे असला तर निघून जाईल. पुन्हा आपण गरम करायचं पाणी. हे बघा, आता उकळी आलेले, पाणी गाळून पुन्हा गरम करायला ठेवलेले आहे. तर खिरीचा मी व्हिडिओ वेगळा केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. पाणी उकळी आली की आपण हे मिश्रण केलेलं आहे तांदूळ आणि खोबरं, ओलं खोबरं, ते मिक्स करायचं आणि हे हलवून घ्यायचं. हे गाठी होऊन द्यायच्या नाहीत. हे जस जसं शिजत जाईल तस तसं हे गाठी झाल्या तर आपण मोडून घ्यायच्या. मग हे शिजत जाईल तसं तसं ती खीर घट्ट होत जाणार. हे तुम्ही साखरेची सुद्धा करू शकता. आता याच्यामध्ये आपण दूध घालूया. दूध घातल्यानंतर पुन्हा आपण मिक्स करून घेऊ. वेलची पावडर, तुम्हाला ड्रायफ्रूट घालायचे तुम्ही घालू शकता. आपली ही खीर तयार आहे. आता हे थोडा वेळ मी हळू गॅसवर ठेवते. तुम्ही तांदळाच्या खिरीच्या ऐवजी रव्याची सुद्धा खीर करू शकता. तोपर्यंत आता आपण भाज्या करून घेऊया. एक अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. राई, जिरं, जिरं तडतडलं की आपण मिरची घालणार आहोत. हे वाटून घेतलेलं, वाटून करून घेतलेलं मिरची, मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची. नंतर आपण त्याच्यामध्ये गवारी घालणार आहोत.
नंतर मीठ घालूया चवीप्रमाणे. थोडा वेळ शिजवून देऊ. गवारी शिजलेली आहे. वरून आपण ओलं खोबरं घालूया आणि काढून घेऊया. पण त्याच कढईमध्ये दुसरी भाजी करणार आहोत. अर्धा चमचा तेल घातलेले, राई जिरं. भोपळ्याची भाजी करते त्यामुळे थोडी राई जास्त घातली आणि मेथी घालणार आहे फोडणीसाठी. भोपळ्याला ना मेथीची फोडणी खूप छान लागतो भोपळा. आता ही मेथी भाजून घेतली की आपण भोपळा घालूया. हा भोपळा मी थोडासा शिजवून घेतलेला आहे अर्धवट, त्यामुळे त्याला परतायला जास्त शिजायला वेळ नाही लागणार. तुम्ही भोपळ्याच्या भाजीच्या ऐवजी वडे किंवा रायता वगैरे करू शकता. थोडंसं मीठ. तुम्हाला जे भोपळ्याचा रेसिपी कुठली आवडत असेल, भोपळ्याचा पदार्थ कुठला आवडत असेल तो करायचा. भोपळ्याला एक वाफ आणली, शिजलेला आहे भोपळा. अर्धा चमचा तेल घेतलेले आहे. आपण भेंडी करणार आहोत. भेंडीसाठी राई, जिरं, वाटलेली मिरची, आपण भेंडी चिरून ठेवलेली घालूया. तुम्ही पण भाज्या कशा करतात आम्हाला का वेगवेगळ्या पद्धतीने करतात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण उघडून बघूया. भेंडी आपली झाली, आपण ओलं खोबरं घालूया. आता आपण मेथीची भाजी करणार आहोत. मेथीला जरा जास्तच मिरची घालायची. ही मिरची भाजली आपण मेथी घालूया. मीठ घालूया चवीप्रमाणे. आपण उघडून बघूया भाजी झाली का. भाजी झालेली आहे. आपण ओलं खोबरं घालूया. मला भाज्यांमध्ये ओलं खोबरं खूप आवडतं म्हणून मी सगळ्या भाज्यांमध्ये ओलं खोबरं घालत आहे. मी आता कारलं करून घेते. जिरं, राई, मिरची. या भाज्या करायला एकदम सोप्या असतात. ज्यांनी कधी केल्या नसतील त्यांना सुद्धा या भाज्या करता येतात. तर मीठ घालूया, थोडासा गूळ. भाजी आपण शिजवून घेऊया. आपण कढी करणार आहोत. भाजी आपले करून झालेले आहेत, तेल गरम झालेले आहे. आपण राई जिरं घालूया. राई जिरं तडतडलं की कढीपत्ता घालूया. त्याच्यानंतर आपण हे वाटण केलेली मिरची घालूया. मिरची भाजली की आपण हे ताक दही मिक्स केलेले पिठामध्ये ते घालूया. तर आपल्याला किती घट्ट पातळ हवे. कढी करताना नेहमी ना थोडं आंबटच दही घ्यायचं. दही किंवा ताक तुम्ही काय घ्याल ते आंबटच घ्यायचं, म्हणजे कढी खूप छान लागते. तुम्ही हळद घालत असला तर हळद घालू शकता. मी हळद घालत नाहीये, कोणी कोणी हळद वापरत नाहीयेत या उप नैवेद्याच्या थाळीमध्ये. पण मीठ घालूया, थोडासा गूळ घालूया. गुळाने आणखी टेस्टी लागते. आणि वरून कोथिंबीर. अशी हलवत राहायची कढी.
आता आपली कढी तयार आहे. मी पटपट दाखवते कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल आणि खूप मोठा व्हिडिओ झाला की बघायला पण कंटाळा येतो आणि भरपूर भाज्या असतात, त्यामुळं आपल्याला हे पटापटाच व्हिडिओ आपल्याला दाखवायचा आहे. असे लेअर आलेले आहेत, त्यासाठीच आपण ही अशी वडी तयार केलेली आहे. आता हे मी उडीद वडे करत आहे. आळूवडीचं तेल होतं त्याच्यामध्येच हे मी उडीद वडे घातलेले आहेत. तुम्हाला जर उडीद वडा करायचा असेल तर तुम्ही उडदाचा पापड करून ठेवू शकता निवेदावर. प्रत्येक भागामध्ये अलग अलग प्रकारचा नैवेद्य बहुतेक सर बहुतेक एकसारखाच असतो, थोडाफार फरकाने वेगळा असतो. तर आपल्या पद्धतीप्रमाणे कसा आहे त्याप्रमाणे तुम्ही करून आपल्या पितरांना नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही जे श्रद्धेने कराल ते त्यांना आवडेल. आता आपण कुरडई तळणार आहोत. ही कुरडई एक महत्त्वाची असते नैवेद्यामध्ये. पितरांच्या नैवेद्यामध्ये ही एक कुरडई महत्त्वाची असते.